कळंबी जिल्हापरिषद शाळेत अकार्यक्षम शिक्षकाची बदली केल्याने विद्यार्थ्यांनी रास्ता रोको करून आंदोलन केले. सक्षम शिक्षकाची शाळेत बदली करण्याची मागणी केली आहे. कळंबी तालुका मिरज येथील कळंबीतील शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी प्रशासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन केल्याची घटना घडली आहे. मुलांना गुणवत्ता यादीत आणणाऱ्या शिक्षकाची बदली झाली आहे आणि प्रशासनाने आता या शाळेत एका अकार्यक्षम शिक्षकाची नियुक्ती केल्याचा आरोप करत मुलांची शैक्षणिक गुणवत्ता कमी होईल असे शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष चंद्रकांत दळवी यांनी मत व्यक्त केले. तसेच मुलांचे पालक या कृतीमुळे नाराज आहेत, तरी प्रशासनाने यात लक्ष घालून या शिक्षकाची बदली करावी तर दुसरा शिक्षक देण्यात यावा असं आवाहन प्रशासनाला केलेलं आहे. याबाबत विनंती करूनही निर्णय न झाल्याने आज एक जुलै रोजी गाव बंद करून प्रशासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.
अ, नमस्कार, मी चंद्रकांत दळवी, अ, शाळा व्यवस्थापन समितीचा उपाध्यक्ष. अ, सध्या आपल्या शाळेची परिस्थिती पाहता विद्यार्थ्यांचे खूप मोठे नुकसान होत आहे. अ, जो काही अ, आपल्या शाळेचा हा अ, आम्ही चेहरा मोहरा ह्या दोन वर्षात गेल्या दोन वर्षात धडपडीनं अ, धडपड करून हा चे शाळेचा चेहरा मोहरा पूर्णपणे आम्ही बदललेला आहे. आणि सध्याची परिस्थिती की अ, आमच्या वर्गावर, आमच्या शाळेवर अकार्यक्षम अ, शिक्षक अ, प्रशासनाकडून अ, लादला गेला आहे. तो शिक्षक आम्हाला नको आहे, यासाठी आमची गेली दहा ते प प- पंधरा दिवसाला धडपड चालू आहे. कारण अ, या शिक्षकांच्याकडे जो वर्ग गेलेला आहे त्या वर्गामध्ये आमच्या शाळेचे स्कॉलर बॅच जे जेणेकरून या या वर्षी स्कॉलरमध्ये स्कॉलरशिपमध्ये राज्याचे तीन विद्यार्थी, ज्या राज्यामध्ये तीन विद्यार्थी आलेले आहेत, जिल्ह्यामध्ये एक विद्यार्थी आहे, केंद्रामध्ये तीन विद्यार्थी, अशी स्कॉलर बॅच आमच्या शाळेची आहे. आणि अ, जो काही हा शाळेचा चेहरामोहरा बदलण्यामध्ये आम्हाला गावकऱ्यांनी भरपूर साथ दिलेली आहे. आणि अ- अशा अशी परिस्थिती असताना सध्याच्या अ, प- सध्याची परिस्थिती बघता प्रशासनाकडून आमचा आम्हाला कोणतीही मदत मिळत नाही आहे, कोणतीही साथ मिळत नाही. त्यामुळे पालकांचा खूप मोठा अ, नाराजीचा अ, नाराज आम्हाला पा- पालक आमच्यावर नाराज असल्याचे आम्हाला दिसत आहे. आणि जर संभाव्य हे शिक्षक अ, आम्ही बदलीची अ, शा शासनाकडे वारंवार आम्ही अ, अ, मागणी केली आहे, परंतु प्रशासनाकडून कोणतीही आम्हाला साथ मिळत नाही. आणि जर असंच परिस्थिती राहिली तर अ, पालक अ, इथून या शाळेमधून पा-, प-, आपली मुलं अ, काढण्याचा आम्हाला त्यांनी इशारा दिला आहे. त्यामुळे जर प्रशासनाने आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर सोमवारी आम्ही अ, शाळा बंद आणि गाव बंद करून रस्ता रोको करण्याचा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत. आणि कृपा करून आम्हाला अ, प्रशासनाने अ, मदत करावी अ, अशी मी आशा व्यक्त करतो.
मी बाळासाहेब पाटील, माजी सरपंच कळंबी. आता येथील शाळा व्यवस्थापन समितीने अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करत असताना आमच्या ह्या शाळा व्यवस्थापन समितीने एकवीस बावीसला शाळेच्या पटसंख्येनुसार शिक्षकाची मागणी केली होती, पण त्यावेळी आम्हाला ते शिक्षण न मिळता आता चोवीस पंचवीस साली पटसंख्या कमी झाल्यावर शिक्षक मिळाला आहे, पण तो शिक्षक अकार्यक्षम आहे आणि आमच्यातला त्यामुळं एकवीस बावीसच्या पटसंख्येनुसार त्यावेळी मागणी असताना त्यावेळी न देता आता चोवीस पंचवीसला दिल्यामुळं आमच्यातला कार्यक्षम शिक्षकाची बदली झाली आहे. त्यामुळे हे आमच्या शाळा गावावर अन्याय झाला आहे, आमच्या शाळेवर अन्याय झाला आहे. त्या शिक्षकाची बदली होऊन कुठेही बदली होऊन आम्हाला चांगला कार्यक्षम शिक्षक मिळावा, अन्यथा आमचं एक तारखेला आंदोलन नक्की ठरलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Kalambi.